आपण पाहत आहोत Maharashtra Janadhikar News. गेले नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सत्कार व पुरस्कार कार्यक्रम आयोजित करण्यात आले. नाशिक रोड जेल रोड पंचक दशक श्री स्वामी नारायण मंदिर शनी मंदिर जवळ हॉल येथे माता रमाई जयंतीनिमित्त सामाजिक कार्यकर्ते व समाजरत्न शाहू महाराज पुरस्कार राष्ट्रीय किसान बहुजन पार्टी व भ्रष्टाचार निर्मूलन समिती व आरपीआय आठवले गट यांच्या वतीने शहरात व जिल्ह्यातले सामाजिक कार्यकर्त्यांना पुरस्कार जाहीर करण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजक प्रदेश सल्लागार विक्रम गायकवाड, कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे राष्ट्रीय कार्याध्यक्ष शालिग्राम बनसोडे, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष विश्वनाथ अण्णा, हॉलिंग महिला प्रदेशाध्यक्ष सुषमाताई बोरसे, प्रदेश उपाध्यक्ष महिला मंदाकिनीताई गायकवाड, प्रदेश सचिव दीपक पगारे, प्रदेश सचिव भिकाबाई गांगुर्डे यांनी सूत्रसंचालन केले. शहराध्यक्ष किरण निमसे, जिल्हाध्यक्ष मिलिंद निकम, जिल्हाध्यक्ष भाऊसाहेब जगताप, युवा जिल्हाध्यक्ष अजय दादा बनसोडे पुरस्कार मान्यवर समाजसेवक व शैक्षणिक व पत्रकार असे मान्यवरांना पुरस्कार जाहीर करण्यात आले. माननीय संजय बोडके छत्रपती शाहू महाराज पुरस्कार प्राधान्य देण्यात आले. समाजरत्न सुभाष बोराडे होलिंग समाजरत्न देण्यात आले. हेमंत कुलकर्णी समाजसेवक, विकाभाऊ गांगुर्डे, विश्वास हंडरे ज्येष्ठ समाजसेवक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चळवळीतले समाजसेवक मिलिंद निकम, किरण निमसे शाहू महाराज पुरस्कार करण्यात आले. यदी सर्व मान्यवर आलेले सहकाऱ्यांना सत्कार व पुरस्कार देण्यात आले.
प्रथम माता रमाईला वंदन करतो. या पुरस्काराचा अर्थ म्हणजे काय तुम्हाला सांगतो का, जो जो चळवळीत काम करतो त्याला न्याय मिळाला पाहिजे, त्यांनी मोठं बनलं पाहिजे. आपण हा छोटा का पुरस्कार दिलेला आहे. हे छोटे छोटे पुरस्कार करून तुम्हाला मोठा पुरस्कार मिळेल शासनाचा, त्याकरिता आम्ही हे करत आहे. एवढं बोलून जय हिंद, जय भारत.